कोणता फोन रे? गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो alibagला. आपण मागच्या महिन्यामध्ये पण गेलो होतो, पण ते लग्नासाठी गेलो होतो, पण आता खास फिरण्यासाठी चालू आहे. आता इथून आपल्याला बाईक घेऊन जायचंय. त्या साईडला आधी आहे, दादा आहे, निखिल आहे तिकडे. आता इथून आपल्याला शुभमला घ्यायला जायचंय, मग तसा पनवेलला जायचंय आणि मग तिथून आपली फोर व्हीलर असणार आहे. तर निघूया पटकन. सकाळी चार वाजलेले आहेत. पोहोचलेलो आपण पनवेलमध्ये, गाडीमध्ये बसलेले आहे. आता निघूया.
चपली.
खरं लगेच चालू झाली का मस्ती?
ना ना मस्त.
यांना मागं पाठवले ना आधी ना, यांना जागा नाही.
जागा नाही ना आता बघ कसा कामाचा.
चला निघूया. एक तास लागला आपल्याला पनवेलमध्ये यायला. आता इथून आपल्याला दीड तास लागेल अंदाजे. तर बघूया तिथे गेल्यावर कसं काय प्लॅन आहे. गणपती बाप्पा! चला निघालेले आहे, दादा आलेले आहे. जागा आपण दीड तास लागेल का? दीड तासामध्ये पोहोचूया. बघूया कसं काय तिथे नियोजन आहे.
इथं कुठेतरी जरा गाडी लावा, आपण बघू जागा, लगेच निघू आपण. काहीच पोहोचले आपण कुलाबा बीचवर आहे. आता भरती आलेलं आहे. या साईडला बघू शकता आहे कुलाबा फोर्ट.
त्याला काय डागरींवर
डगरिंग पाहायला फोटो करायला.
आता ओढीनच जायला लागेल. तो वारल.
गाईज सकाळचे वाजलेले आहेत आठ एकोणीस झाल्यात.
इकडे बघ, एक नंबर फोटो आले बघ.
आलेले आपण गड एक्सप्लोअर करून. गडाचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट वीकमध्ये नक्कीच बघायला भेटेल. खूप सुंदर गड आहे, फक्त आतमध्ये जरा नासधूस झालेलं आहे. तर आता आपण जाणार आहे इथून नागाव बीचला. तर बघूया जेवणाचा कसा काय आहे. काहीच पोहोचले आपण नागाव बीचला. इथं मस्त जेवण बनवण्यासाठी जागा घेतलेली आहे. मस्त जागा आहे या साईडला. इथं आपली गाडी लावलेली त्या साईडला. बघूया अजून दुपार झालेले आहे, बारा वाजलेले आहेत आत्ताशी. जसं संध्याकाळ होईल तसं आपण नागाव बीच आतमध्ये जाऊ बीचवर.
ती पिशवी आण ना सचिनला, कुठे ठेवलं ते?
थांब तसा नाही आद्या, चम्मच चिम्मच घे ना, चम्मच चम्मच घेऊन टाक.
चम्मच चम्मच मध्ये एकदम प्रोफेशनल पडणार.
नाही रे अंगावर ना सगळा ते टाकता वरचा.
बघ कसा टाक.
अरे हो टाकता प्रोफेशनल
प्रोफेशनल कुकर. अर्धा कांदा बाहेर टाकला. कापतं का अजून?
पराचा टोप.
बाबू त्याला पकडा लागेल.
हा जरा वाटते टाकावा दीड किलो.
कापतं का अजून? मग काप ना कांदा व कापले बघ, त्याच कर बारीक जा. धर. हा कसा बिसा फार्म हाऊस वर गेलतो.
सगळं पाणी वाचत नाही बघ, धरायला लागेल काहीतरी.
बाबू पिशवी घेऊ का?
पिशवी चालेल डायरेक्ट. टोपी टोपी पेपर घ्यायला पाहिजे होता.
पारू का?
कोण मग आपण पहिल्यांदा आली बाहेर जेवायवाला बनवता.
लाईटीच नाही. थांब ना, पारता चालेल बाबू.
ए बा पेपर पेपर थांब.
आता परला तो.
नाही रे
चाल जाऊ.
खायचं काम करतोय सांग सांग.
हम्म.
खायला आलं बघ. मालकरी बुवा.
कोण?
मालकरी बरं बघतो खायचा. जाऊ नको घरात तुला.
मसाला टाकून नाही पाणी टाकून
नाही कर, लागलेला काढू ना.
पाणी टाकल्या लागणार नाही रे मग.
निघल तो.
नाही निघणार नाही.
शूटर.
आयला लगेच फोन बिन लगेच झोप पण लगेच.
ते करायचं
जाऊन येऊ पिशील.
हे रे.
जेवण बनला की तिथे जाऊ रे बसायला जेवायला.
टाक तोरा तोरा टाक हे आपलं.
का?
मस्त हवा येतात.
राज भारी हवा इथे, एक नंबर डेंजर.
मसाला अक्का टाकतो.
नाही आता नको नको, तोराच टाक रे जास्त नाही.
सावली पण ना हवा पण. त्या दाराखाली नाही क्या? होय, त्या दाराखाली जाऊ.
हा बस झाला. टाक अजून टाक.
काय बाजू ते काय अक्का चल.
जास्त नको नको नको, बस होल बस होल, जाम होल
बाबा बस झालं.
जबरदस्ती येते की रे इकडे?
गिरगिर होत.
तो काही ना फक्त
हो.
तू नको यावर मध्ये मध्ये शुभम, मध्ये मध्ये नको.
हा.
लोक बोलते गॅस बंद करून केले चालू.
माचीस कुठे झाले?
लोकांना माहिती आहे गॅस चालू बंद.
मग समजते ना. झालं ना बाकी.
या कर.
कर या सुक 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 आवाज कर ना.
तेल टाक.
आपण किती सभ्य पोरं असतो ना रे.
आपल्याला
बस बस.
रिओचा झाकण ना पडलो.
मला पण नका करू.
लक्ष्मणी कचकन खोलला.
नाही तो या होता.
पाणी अजून बघ. घे तर, राहू दे, चल घे.
कर बंद कर, नाही तर बंद कर आधी.
नाही नाही
नाही यार, नाही उरणार, टाक तू.
तू घे ना,
तू गाठा मारीत
पाणी येते.
पकडून ठेव आणि पकडून ठेव आणि मग कर.
राहा ना. तू गाठा मारीत राहा. मार गाठा पटापट, चल.
पाणी टाकलं माझा.
मारू का मी?
हा, पाणी टाक.
थांब थांब, पहिला जरा घाटू दे ना.
मारू का मी काटा? दे इकडे दे.
मार मार.
बाबू घे, बाबू घे.
ताकद नाही रे.
आता ना लवकर.
आलं त्या पोरीला लागली हो तिथं.
जरा गॅस कमी कर, गॅस कमी कर जरा.
तुझ्या मुला शुभम. हा.
विसलं रे.
अरे निघेल ती जरा.
जरासं लागेल बस.
मग कोणता फोन आहे रे? ऐ, कोणता फोन आहे?
हे जातात.
गाई, दुपारचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आलेलो बीचवर क्रिकेट खेळायला घेतलेले आहे. यो बाई, यो बॉल मारते.
सासा बोले ना.
आउट बी आहे याच्यान.
नाही जा सासा बोले.
आउट नाही, सासा बॉल.
अरे कॅच होती यार, वापस कॅच आहे. गुड कॅच यार. माझी बॉलिंग आहे. आता बघा कसं उखवता तुला. यो बघ, या गवला बघ. लढते लढते. यो बा लुल्लू लुल्लू घ्या लुल्लू यो. तीन बोला लुल्लू पण लागे ना त्याला. ए आजा कॅच आहे. चार चार. चला तर निघाले आपण नागाव बीच वरून.
ए तुझा नाही लागला.
खूप मजा केली,
माझा नाही लागला, मला लागलेला.
नाही.
खतरनाक क्रिकेट खेळलो.
अरे तुला पण ना,
गाडीत बसायला भरणार. जोरात लाव,
गाडीत बसायला वाढणार
आता पण ना.
जोरात जोरात.
खरंच रे गौऱ्या, तुझी कुठे गेल्यावर नाटकच असता ना गे,
उलटे होता ना त्याला बोलतो.
उलट्या होता गे.
हा, तो हो त्याच्या अंगावर.
उगते शुभमच्या अंगावर उलटा सुलटा जाईल का पत्रांबर? गेला.
चला ते निघालेले घरी. खूप मजा आली. आजचा दिवस खूप चांगल्या प्रकारे आपला गेलेला आहे. आणि किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट वीक मध्ये येणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा तुमच्या कमेंटद्वारे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.